वाव, याची डिझाईन बघा किती वेगळी आहे एकदम.
कॉटन.
हॅलो फ्रेंड, नमस्ते. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज मी आलेली आहे दादर वेस्टमध्ये. दादरच्या इथे स्टेशनच्या इथून एकदम सरळ आलात ना तर आपण एका साडीला शॉपच्या व्हिजिट करूया. दाखव Swapneri selection, लग्नाचा बस्ता पण इथे बांधता येतो. आपण बघूया साडीच्या शॉपच्या आतमध्ये काय कलेक्शन आहे ते. वाव, हे बघा इकडे असे लावलेले आहे, बघूया. वाव, कोण दाखवणार इथे? हे साडीचे शॉपचे ओनर आहे तिकडे बसलेले. वाव, हे बघा इकडे खूप साऱ्या व्हरायटीज मध्ये साडीज आहेत, आपण बघूया.
ये ये सिक्स सेवेंटी फाइव का है, आपको डिस्काउंट रेट में फाइव हंड्रेड में पड़ेगा.
हे बघा,
Starting rate five hundred.
हे कितीला आहे? Five hundred.
Five hundred.
Wow, हे बघा ही फक्त पाचशे रुपये मध्ये साडी मिळेल तुम्हाला इथे आलात तर. आणि स्टेशन पासून एकदम जवळच आहे हे. वाव, बघा यांचे स्टा बघा कलर आणि कॉन्ट्रास्ट बघा किती मस्त आहे एकदम. आणि प्राइसच्या मानाने ना साडी खरंच खूप छान आहे. वाव, हा पदर आहे ना याचा?
पदर है
वा,
आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे ब्रॉकेटचा प्लस साडी.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. अच्छा, असा ब्रोकेट मध्ये ब्लाऊज येणार याच्यामध्ये.
हां, ब्रॉकेटमध्ये ब्लाउज येणार प्लस साडी येणार.
ओके, ही कोणती कॉटन?
Cotton silk. ये थाउजेंड फिफ्टी की थाउजेंड फिफ्टी की है, डिस्काउंट प्राइस आपको सेवन फिफ्टी में पड़ेगा.
वाव, हे बघा ही कॉटन सिल्क आहे. अच्छा, discount price Seven fifty.
seven fifty.
अशी ही थाउजंडला आहे ना?
हां, एक हजार पन्नासची आहे, डिस्काउंट करून साडेसातशे रुपयाला पडेल.
हा,
हे कॉटन सिल्कमध्ये सॉफ्ट साडी.
अच्छा, बघा ही कॉटन सिल्क आहे.
हम्म.
आणि काट्याचं तुमच्या इकडे मिळतो.
वाव,
हे आहे ना पलीकडे आपलं आता बाया माणसाची एक हे बनतोय ना, ते समोर त्याच्या समोर दुकान.
हम्म,
विकी हॉटेलच्या समोर एक दुकान आहे.
वाव, हे बघा ही पैठणी साडी.
चौदाशे पन्नासची आहे, डिस्काउंट प्राइस एक हजार पन्नासला पडेल.
अच्छा, चौदाशे पन्नासची.
डिस्काउंट प्राइस एक हजार पन्नासला आहे.
वाव, डिस्काउंट प्राइस बघा फक्त एक हजार पन्नास.
पैठणी
वाव,
कशी
कलर कॉन्ट्रास्ट बघा खूप छान आहे.
कलर येतील, दहा कलर येतात, दहा कलर आहे.
ह्याच्यामध्ये किती आहे? दहा कलर मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. डिझाईन बघायची, बॉर्डर बघा किती छान आहे एकदम.
एक हजार पन्नास साडी प्लस ब्लाऊज.
हा ब्लाऊज आहे का? हा पल्लू.
हां, ब्लाऊज आहे, पल्लू हा
अच्छा, आणि हा ब्लाऊज.
हा ब्लाऊज ग्रीन कलर.
हे बघा आता हा याच्यामध्ये हा ब्लाऊज येणार. वर्क आणि डिझाईन बघा किती छान आहे.
एक पॅटर्न
हम्म वाव, मुनिया बॉर्डर पैठणी बघा.
मुनिया बॉर्डर पैठणी त्याला म्हणतात. चौदाशे एक हजार. हे अठराशेची आहे, डिस्काउंट करून चौदाशे पन्नासला येणार.
मुनिया अठराशेची. अच्छा, अठराशेची
अठराशे पन्नासची आहे, डिस्काउंट करून चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास.
हम्म.
वाव.
ही साडी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आतमध्ये येल्लो कलरचा असा.
हम्म हम्म
त्यानंतर पदराला गोंडे येणार अशी डिझाईन
वाव, हे बघा हे गोंडे आहेत त्याला असे.
आणि हे पूर्ण पदर मुनिया बॉर्डर त्याला म्हणतात.
वाव, ह्याचा पण बघा कलर आणि जो कॉन्ट्रास्ट दिलाय ना तो खरंच खूप छान आहे. आणि साडी पण थोडी वेगळी आहे, अशी तुम्ही बघितली नसेल. त्याचा पॅटर्न बघा वेगळा आहे. वाव, पूर्ण दाखवा एकदा.
हे पटोला सिल्क साडी
पटोला सिल्क हे कितीला आहे?
Thousand fifty, चौदाशेची आहे, डिस्काउंट करून एक हजार पन्नासला आहे.
Thousand fifty. अच्छा बघा हे चौदाशेचे आहेत पण कमी प्राइस करून कितीला बोलला होता? एक हजार.
एक हजार पन्नास.
अच्छा, एक हजार पन्नासला.
अभी सेम है.
देख कलर.
पैठणी आहे, चोवीसशे पन्नासची आहे, डिस्काउंट रेट तुम्हाला एक हजार आठशे पन्नासला पडेल.
वाव वाव, फक्त एक हजार आठशे पन्नास बघा.
एक हजार आठशे पन्नास. असे हा पदर आहे प्लस ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर ही साडी.
वाव, याची डिझाईन बघा किती वेगळी आहे एकदम.
कॉटन है, पॉलिस्टर मिक्स.
कॉटन कॉटन है, कॉटन.
हा कलर पण खूप सुंदर आहे एकदम.
हाँ, सेम ही है कलर का, डिजाइन
यात पाच कलर येतील,
पाच कलर आहेत का याच्यात?
खाली अलग अलग.
Five colour.
हाँ, ब्लाउज.
पूर्ण बनारसी, हो, बनारस Silk saree.
बनारस सिल्क हे चोवीसशेची आहे, हे पण डिस्काउंट रेट अठराशे पन्नासला बघा.
बघा ही चोवीसशेची आहे, पण तुम्हाला अठराशे पन्नासला मिळेल इथे आलात तर.
ऑल भरलेली साडी पूर्ण संपूर्ण पूर्ण भरलेली आहे.
आणि पूर्ण बघा वर्कमध्ये आहे फुल.
हा ब्लाऊज पीस आहे,
हा ब्लाऊज आहे.
ही साडी आहे पूर्ण आणि हा पदर आहे
वाव वाव, हा बघा हा पदर आहे. आणि याची जरी बघा, खरंच तुम्हाला ह्याच्यामध्ये इथे येऊन जर व्हिजिट केलात ना तुम्ही तर आणखीन तुम्हाला भरपूर व्हरायटीमध्ये इथे कलेक्शन बघायला मिळतील.
भरले.
आणि ह्याची जी जरी आहे ना ती खरंच खूप छान आहे एकदम. लाईटमध्ये खरं थोडं वेगळं दिसेल, पण रिअलमध्ये येऊन जर घेतलात ना तुम्ही इथे तर ह्याचा फॅब्रिक मटेरियल खूपच छान आहे.
त्या पण दहा कलर येते, दहा कलर येते.
ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा कलर मिळतील, पॅटर्न पण वेगवेगळे मिळतील याच्यामध्ये. वाव,
साढ़े पाँच सौ में आएगा.
ह्या प्राइसमध्ये ना खरंच तुम्हाला कुठेच अशा साड्या मिळणार नाही.
ही ऑल ओव्हर भरलेली साडी आहे पूर्ण.
आणि पूर्ण फुल भरलेलं आहे बघा वर्क ह्याचं.
ह्याच्यात तुम्हाला नऊवारी पण भेटतील, सहावारी पण, दोन्ही भेट, नऊवारी सहावारी दोन्ही भेटतील.
ही कोणती आहे बोला?
बनारसी साडी सिल्क नऊवारी पण भेटणार आणि सहावारी पण भेटणार.
बनारसी सिल्क. ह्याच्यामध्ये काय बोला? अच्छा, नऊवारी पण आणि सहावारी पण मिळेल.
ही तीन हजाराची आहे, तर तुम्हाला चोवीसशे पन्नासला पडेल.
हम्म. वाव, बघा ही तीन हजाराची आहे पण चोवीसशे रुपयाला मिळेल.
दोन हजार चारशे पन्नास असे आहे, पूर्ण भरलेली.
वाव वाव, बघा अशी आहे पूर्ण साडी ही सेल्फमध्ये ना.
ही सेल्फ डिझाईन आहे, सेल्फ. हां, सेल्फमध्ये कॉन्ट्रास्ट पाहिजे, कॉन्ट्रास्ट पण भेटतील.
वाव, तिचा पदर खरंच खूप छान आहे.
पदर आहे.
वाव
प्रिंटेड साडेतीनशे रुपये. हे शालूमधले आहेत,
वाव, हे बघा हा शालू आहे.
इथून स्टार्टिंग आहे शालू
स्टार्टिंग काय?
साडेचार हजाराची आहे, तुम्हाला डिस्काउंट तीन हजार सातशे पन्नासला पडेल.
अच्छा, तीन हजार सातशे पन्नास ही स्टार्टिंग रेंज आहे ह्यांची.
पन्नास
ह्याच्यापेक्षा पण आणखीन हेवीमध्ये पण मिळतील तुम्हाला इकडे शालू.
साडेचार हजाराची, तीन हजार सातशे पन्नासला येते.
ही साडेचार हजाराची आहे, तुम्हाला इथे
तीन हजार सातशे पन्नासला येते.
तीन हजार सातशे पन्नासला मिळेल.
पदर आहे आपला, हा ब्लाऊज आहे प्लेन, प्लस ही साडी ऑल ओव्हर भरलेली आहे ना.
वाव, वाव, खरंच खूप छान आहे साडी. South cotton.
ये साउथ कॉटन साड़ी
वाव.
ये सोलह सौ का है, बारह सौ पचास में पड़ेगा। पल्लू है और एक कॉन्ट्रास्ट ब्लाउज आएगा प्लस साड़ी है
हम्म हम्म अच्छा,
साउथ
साऊथ कॉटन ना?
साउथ कॉटन
हम्म हम्म.
सोलह सौ का है, डिस्काउंट करके बारह सौ पचास।
बघा, हे सोळाशेची आहे, पण डिस्काउंट करून तुम्हाला हे बाराशे मध्येच मिळेल. आणि खरंच छान आहे फॅब्रिक याचं.
Pure cotton south
Pure cotton,
sari है,
Patola silk. Wow
Patola silk अठारह सौ पचास का है, डिस्काउंट करके चौदह सौ पचास का,
वाव, हे अठराशे पन्नासची आहे, डिस्काउंट करून चौदाशे पन्नासला मिळेल.
चौदह सौ Patola silk
Patola silk. Wow, इसका ये ब्लाउज कौन सा है?
कॉन्ट्रास्ट, हाँ ये कॉन्ट्रास्ट ब्लाउज है,
कॉन्ट्रास्ट में आएगा. अच्छा, हे बघा, असा हा ब्लाऊज हा ब्लाऊज येणार असा प्लेनमध्ये, ही बॉर्डर येणार याच्यामध्ये.
हा ब्लाउज आणि बॉर्डर आहे
वाव, बनारसी बनारस सिल्क.
बनारस सिल्क अठ्ठावीसशेचे चोवीसशे पन्नासला पडेल.
वाव, ही बघा, ही अठ्ठावीसशेची साडी आहे, चोवीसशे पन्नासला मिळेल तुम्हाला.
आणि याला ब्रॉकेट ब्लाउज आहे ना, ब्रॉकेटचे ब्लाउज आहे,
आणि ब्लाऊज बघा किती हेवी आहे,
डिझायनर ब्लाउज
ब्रोकेटमध्ये आहे ब्लाऊज.
प्लस साडी.
वाव,
याच्यामध्ये पण दहा कलर आहेत.
दहा कलर आहेत का? बघा, याच्यामध्ये तुम्हाला दहा कलर मिळतील.
ऑल ओव्हर भरलेली साडी पूर्ण संपूर्ण
बघा, ही फुल भरलेली आहे असं वर्कमध्ये आणि ब्रोकेटचा ब्लाऊज आणि असा पदर आहे.
रेडीमेडची पॅटर्न आहे, जे आम्ही शिवून देतो ना, हे सर्व पॅटर्न आहे.
वाव,
एक दोन तीन, हे तिघांचे सहाशे रुपये शिलाई शिलाई आहे.
म्हणजे ह्या तीन का?
हां, एक दोन
ब्राह्मणी, पेशवाई, नागमोडी, शाही मस्तानी.
नाही, ब्राह्मणी, पेशवाई, नागमणी हे तिघां सहाशे रुपये शिलाई आहे.
अच्छा, ह्या तीनच्या सहाशे रुपये शिलाई,
ह्याची शाही मस्तानीचे हजार आहे, मा राजलक्ष्मी बाराशे, महालक्ष्मी चौदाशे, मराठमोळी सहाशे आणि पंधरा ते वीस दिवस लागतात.
हजार रुपये, चौदाशे. हम्म हम्म अच्छा, पंधरा ते वीस दिवस लागतो शिवून घ्यायला. बघा, कोणाला अशी जर साडी स्टिच करून घ्यायची असेल ना तर त्याच्या प्राइस ह्याच्यात सांगितलेले आहेत आणि पंधरा ते वीस दिवस लागतात आधी, म्हणजे तुम्ही देऊ शकता.
हे बघा, ही आमच्याकडे स्टार्टिंग रेंजची नऊवारी साडेपाचशेची आहे, चारशे पंचवीसला पडेल.
अच्छा, यांच्याकडे बघा ही काय बोललात?
साडेपाचशेची आहे, ते कमी करून तुम्हाला चारशे पंचवीस पासून नऊवारी स्टार्टिंग आहे.
हम्म. अच्छा, बघा हे नऊवारीची अशी स्टार्टिंग प्राइस ही आहे. नंतर ह्याच्यापेक्षा हेवी पण आहे. वाव, हे बघा ह्या सगळ्या नऊवारी साडी आहेत. हे सगळे एक हजार पन्नास मध्ये मिळतील तुम्हाला. आणि हे
सा साडेसातशे रुपये पैठणी.
ह्या सगळ्या साडेसातशे मध्ये आहेत.
इथे आहे सोळाशे पन्नासला आहे पैठणी.
हे कोणते पैठणी?
हा पैठणी सोळाशे पन्नासला, ही पण सोळाशे पन्नासला. पुढे वरती बघितलं तर चोवीसशे पन्नासला पैठणी.
वाव, हे बघा यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटी आहे. हे कोणते आहेत ह्या?
ते आता दाखवलं चो चो- चारशे पंचवीस वाले ते.
अच्छा, ती ना. हम्म हम्म.
बघा, हे घेणार एक हजार एक हजार पन्नास,
अच्छा, ही बघा ही दहा वरी साडी आहे एक हजार पन्नास ला.
एक हजार पन्नासला हजार रुपये किलो आहे. बघा.
म्हणजे नऊवारी पण मिळेल तुम्हाला इथे आणि दहा वरी साडी पण मिळेल इकडे.
हम्म. आणि बघा, हे एकवीसशेची आहे, डिस्काउंट आहे सोळाशे पन्नासला. ही पण दहा वारी आहे पैठणीमध्ये.
वाव, हे बघा ही पण दहावारीच आहे एकवीसशे पन्नास ला.
एकवीसशेची आहे, डिस्काउंट करून तुम्हाला सोळाशे पन्नासला पडेल.
हम्म, हे बघा ही एकवीसशे पन्नासची आहे, डिस्काउंट करून कमी प्राइस करून मिळेल तुम्हाला इथे. वाव, ही पण दहावारीच आहे.
दहा वारी पैठणी. तुम्हाला दोनशे पासून स्टार्टिंग आहे पहिला काउंटर.
हे बघा तुम्हाला इकडे ना डेली वेअरच्या पण साड्या मिळतील. ह्या दोनशे रुपयापासून स्टार्ट आहेत, कोणाला पाहिजे असेल तर.
हे अडीचशे रुपये.
ही अडीचशे ना, हे अडीचशे मध्ये मिळतील. म्हणजे दोनशे पासून स्टार्ट आहेत. आणि खरंच यांच्याकडे साड्याचे कलेक्शन खूप छान आहे आणि प्राइसच्या मानाने साड्या खूप कमी प्राइस मध्ये आहेत त्यांच्याकडे. हे बघा इकडे ह्या कॉटन आहेत ना,
कॉटन कॉटन सिल्क साडेतीनशे रुपये.
कॉटन सिल्क. वाव, हे कॉटन सिल्क कितीला आहे ही वाली?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
सिल्क मध्ये चारशे रुपयाला पडेल.
अच्छा, ह्या बघा ह्या सिल्क मध्ये आहेत. कितीला?
चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला मिळतील तुम्हाला. वाव, डेली वेअरचे पण कलेक्शन भरपूर आहे त्यांच्याकडे साड्यांचे. त्याची प्राइस काय आहे?
साडेतीन हजाराची आहे पैठणी नऊवारी.
हे कोणती आहे? पैठणी नऊवारी. अच्छा,
तीन हजाराची ही तुम्हाला चोवीसशे पन्नासला पडेल, दोन हजार चारशे पन्नास.
हे बघा ही तीन हजाराची आहे, चोवीसशे मध्ये मिळेल तुम्हाला.
दहा वारी.
दहा वारी.
ही कोणती बोललात? दहावारी ना?
दहा वारी पैठणी, दहा वारी पैठणी आहे.
एक हे बघ, हे बघा, ही दहावारी पैठणी आहे. चोवीसशे चोवीसशे पन्नासला आहे.
पन्नास, तीन हजाराची चोवीसशे पन्नासला पडतील.
अच्छा,
कलर पाहिजे तर आठ नऊ कलर येते.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील.
न्यू कलेक्शनमध्ये दहा वारी सेल्फमध्ये,
ही पण दहावारीच साडी आहे,
सेल्फ डिझाईनमध्ये आहे.
Self design.
चार हजार दोनशेची तीन हजार दोनशे पन्नासला पडते.
चार हजार दोनशेची तीन हजार दोनशेला.
तीन हजार दोनशे पन्नास.
बघा प्राइस बघा किती कमी आहे.
दहा वर साडी आहे.
दहावारी साडी.
पैठणी.
वाव, हे बघा. वाव, हे बघा, तुम्हाला अशा ह्या फॅन्सी पण इथे साड्या मिळतील. वाव, ह्याची काय प्राइस बोललात?
हे अठराशे चौदाशे पन्नास.
अच्छा, हे अठराशे यांची प्राइस आहे. डिस्काउंट करून चौदाशे पन्नासला मिळेल.
डिस्काउंट करून चौदाशे.
आणि एकदम सॉफ्ट आहे, सॉफ्ट कॉटन आहे.
सॉफ्ट कॉटन पदर आहे, प्लस साडी अशी येणार पूर्ण भरलेली.
वाव, हा पदर आहे ना?
हो, साडी अशी पूर्ण भरलेली.
वाव, हे बघा, ह्या बेंगॉली कॉटन साड्या आहेत.
चार पाहिजे ते
हे बघा, आत्ताच ओपन केलंय त्यांनी इथे.
कॅटलॉग,
वाव,
सर्व कॅटलॉग पीस येणार.
कॅटलॉग आहेत ना सगळे?
सेवन फिफ्टीचे आहे, सिक्स फिफ्टीला येते.
वाव, हे बघा, हे सातशे पन्नासला आहे, पण तुम्हाला आला इथे डिस्काउंट करून सहाशे पन्नासलाच आहे.
कलर.
ह्याच्यामध्ये एवढे कलर आहेत. चालेल, thank you.
Welcome. आपलं नाव?
Anjalijawale. चला, thank you.
बहुत welcome.
<laughs> कसा वाटला तुम्हाला हा साडीच्या शॉपचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.